नमस्कार. भगवद्गीतेनं आपल्याला कर्म शिकवलं, भगवद्गीतेनं आपल्या सर्वांना कर्तव्य शिकवलं. निसर्ग आपल्या प्रत्येकाला कर्म शिकवतो, कर्तव्य शिकवतो. आपण जर आकाशातील सूर्य पाहिला तर त्या सूर्याकडे पाहून प्रत्येकानं आपलं कर्तव्य शिकलं पाहिजे, आपलं कर्मही शिकलं पाहिजे. असं म्हणतात या निसर्गामध्ये या नियतीनं आपल्याला जे जीवन दिलेलं आहे ते जीवन जगत असताना विनाकारण एखाद्याला दुखवणं हे निश्चितच पापाचं लक्षण आहे. परंतु असं म्हणतात, दुसऱ्याला न दुखवता जगणं यालाच खरं कर्म म्हणतात. आणि ज्याला हे कळलं, ज्याला दुसऱ्याला विनाकारण न दुखवणं हे कळलं, त्याला वेगळं कोणतंही पुण्य कमावण्याची निश्चितच गरज नाही. यालाच तर खरा निसर्ग, यालाच तर खरं कर्तव्य कर्म असं म्हटलं जातं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.